mumbai मीरा-भाईंदर शहरातून नवरात्र उत्सवात हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. भायंदरमधील लोटस नवरात्र उत्सव पंडालात काही संशयित गैर हिंदू तरुणांनी घुसून हिंदू भगिनींशी अभद्र वर्तन केलं. संतप्त हिंदू संघटनांचे कार्यकर्ते उपद्रवींना बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतानाच पोलिसांनी उलट त्यांच्यावरच निर्दयी लाठीचार्ज केला. यात अनेक कार्यकर्ते गंभीर जखमी झाले असून महिलांनाही सोडलं नाही. राज्यात भाजप शिवसेनेचं सरकार असूनही आणि आयोजन भाजप आमदार नरेंद्र मेहतांशी संबंधित असतानाही पोलिसांनी हिंदू संघटनांवरच बडगा उगारला. ही बाब गंभीर प्रश्न निर्माण करणारी आहे. स्थानिकांचा आरोप आहे की पोलिसांचं वर्तन एकतर्फी आणि दबावाखाली झालं. संतापजनक बाब म्हणजे या प्रकरणावर आमदार नरेंद्र मेहतांनी आजवर एकही शब्द उच्चारला नाही. नवरात्रसारख्या पावन पर्वावर हिंदू कार्यकर्त्यांवर लाठ्या बरसवून प्रशासन आणि राजकारणाची खरी भूमिका उघड झाली आहे. प्रश्न असा आहे, हिंदू समाजानं आपल्या परंपरा आणि भगिनींचं रक्षण केलं तर त्यालाच सरकारी लाठ्या खाव्या लागणार का?